नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. संपूर्ण मुंबई महानगराचा आसमत हम सब जरांगे ह्या घोषणांनी दुमदुमून गेलं. जिकडं पाहावं तिकडं मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले मराठा बांधव यांनी मुंबई व्यापून टाकलेली आहे. काल जी मराठा आरक्षणासंबंधी राज्य मंत्रिमंडळाची उपसमिती आहे, त्या उपसमितीच्या पण कालही 2 ते 3 बैठका पार पडल्या. संध्याकाळी परवाप्रमाणेच उपसमितीचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील रात्री वर्षा या मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. दिवसभर उपसमितीच्या बैठकात काय काय झालं याचा अहवाल त्यांना सादर केला. <clears throat> इकडं आज मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलेल्या Manoj jarange patil यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि त्यांनी कालच आजपासून आपण पाणीही पिणार नाही अशी घोषणा केलेली होती. त्यामुळं आता ह्या 1-2 दिवसात का होईना शासनाला गोर गरीब मराठी बांधवांच्या आयुष्यात जो अंधार आहे त्या अंधारातच ते खितपत पडलेले आहेत, त्यातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना आशेचा नवा किरण दाखवण्यासाठी शासनानं लवकरात लवकर निर्णय जाहीर करणं हे गरजेचंच आहे. पूर्वी मोठा जमीन जुमले असलेले मराठा शेतकरी होते, कारण त्यांच्या कुटुंबाची वाढ अशी झालेली नव्हती. पुढं कुटुंबाची वाढ होत गेली आणि तसतसं जशा वाटण्या होत गेल्या तसं <clears throat> त्यांच्या जमिनीच्याही वाटे झापडले आणि त्यातून मग नवीन समाज उदयास आला, तो म्हणजे अल्पभूधारक शेतकरी. ह्या अल्पभूधारक शेतकरीची संख्या आज एवढी मोठी आहे आणि त्या अल्पशा जमिनीतून उत्पन्नही म्हणावं तसं ते निघत नाही आणि त्यामुळं शेतकरी बांधव खऱ्या अर्थानं अडचणीत आहेत. आणि हा शेतकरी म्हणजेच कुणबी त्या गर्तेत आता अडकलेला आहे आणि त्यामुळं दरवर्षी किंवा दररोज म्हणा किंवा दर आठवड्याला असे बरेचसे कुणबी शेतकरी आत्महत्या करत असल्याचं आपल्याला वृत्त ऐकावं लागतं, जवळ पाहावं लागतं. आणि मग हे सर्व टाळायचं असेल, याला कुठंतरी थोडं अंकुश लावायचा असेल तर या अल्पभूधारक अशा मराठा बांधवांसाठी, कुणब्यांसाठी शासनानं आपल्या मदतीचा हात त्यांच्या पाठीशी ठेवणं गरजेचं आहे. पाठीशी हात असेल तरच हा अल्पभूधारक आणि कुणबी मराठा उभा राहील, टिकून राहील, नसता त्याचंही ऱ्हास होईल हे निश्चितच आहे. यासाठी मग जी काही जुने पुरावे आहेत, जी हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, बॉम्बे गॅझेट असेल, यातील पुरावे ग्राह्य धरून त्यानुसार मग आरक्षण देण्याची प्रक्रिया पार पाडावी लागेल. आता Manoj jarange patil यांनीही पूर्वी ते जे ठाम होते, सरसकट मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात सामावून घ्या, तर सरसकट शब्द हा कायदेशीररित्या अडचणीचा ठरतो असं कालच्या चर्चेत राज्य शासनाकडून सांगण्यात आल्याचं कळतंय. आणि त्यामुळं Manoj jarange patil यांनी सरसकट हा शब्द वगळण्याचा, तो बाजूला करण्यास मान्यता दिली आहे आणि त्यांनी आता मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवं असं म्हणणं सुरू केलेलं आहे. Manoj jarange patil यांना आझाद मैदानावर भेटण्यासाठी सर्व धर्मियातील मंडळी दररोज हे 3-4 दिवस, 3 दिवस झाले येत आहेत. त्यात मुस्लिम महिलाही संख्याही मोठी आहे, मुस्लिम बांधव पण मोठ्या संख्येनं भेटत आहेत, राजकीय नेते वगैरे पण हे पण येत आहेत. काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही आझाद मैदानावर येऊन मनोज जरांगे पाटील यांच्या व्यासपीठावर त्या बसल्या होत्या. मनोज जरांगे पाटील हे झोपलेले असल्यामुळं त्यांना त्यांच्याशी जास्त काही चर्चा करता आली नाही. मात्र त्या परत जाताना त्यांना घेराव घालण्याचा प्रयत्न केला असं जरी सांगितलं जात असलं तरी तसं काही झालेलं असावं असं वाटत नाही. कारण सुप्रिया सुळे ह्या संयमी सुसंस्कृत अशा नेत्या आहेत. कधीही ते त्या विरोधकांवर आरोप करतानाही अगदी तोलून मापून आरोप करत असतात आणि सर्वांशी अगदी मिळून मिसळून त्या संवाद साधतात. त्यामुळं काल तो काही प्रकार घडला असेल तो एक तर तो त्यांच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी तो मराठा आंदोलका ही ओढाचोड चालू असेल आणि दुसरी गोष्ट त्या आल्या म्हणून आनंद पण व्यक्त करण्यात आलेला असेल आणि तिसरं म्हणजे तुम्ही विरोधक म्हणून तुम्ही येता पण सत्ताधाऱ्यांना आमचं काही देणं घेणं नाही यासाठीचा तो निषेध पण असू शकतो. मात्र फक्त त्यांना आता मराठे बांधव एवढ्या मोठ्या संख्येनं ती त्या परिसरात आहेत की सहजपणे एक पाऊल जरी टाकलं तर त्या पावलाचा अनेकांच्या पावलाशी स्पर्श होतो अशी स्थिती आहे. त्यावेळेस मग तिथून बाहेर पडताना थोडंफार हे घडलेलं असावं, पण मीडियानं मात्र त्याला फार हाईप दिला <clears throat> आणि सुप्रिया सुळे यांना मराठा बांधवांचा विरोध, त्यांना घेराव अशाच्या बातम्या आल्या. असं हे चालतच असतं. दुसरीकडं एक जे घडत आहे ते म्हणजे असं की ज्या परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबईतील सर्व चॅनलच्या कार्यालयातील गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला गेले होते. सर्व मीडिया हाऊसच्या कॉर्पोरेट कार्यालयात पण त्यांनी जाऊन गणपती बाप्पाची दर्शन घेतलं आणि मग इकडं कुठं साधं काही झालं तरी त्याचं एवढं मोठी असं वृत्त प्रसारमाध्यमावर यायला लागलं की जणू काही मराठे हे सर्व बाकी समाजाचे दुश्मन आहेत की काय अशी असं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे की काय ही शंका यायला लागली आहे. काल जो इकडं एवढं मोठं आंदोलन उभं आहे, एवढी लोक, 1 करोडच्या आसपास जनता मुंबईत आपल्या मागणीसाठी दाखल झालेली आहे, तर तिकडं या मराठा आंदोलकांचं कुठल्या इतर ह्यांच्यावर अन्याय करून आम्हाला ते द्या असं म्हणणं नसतानाही ओबीसीमधील काही बोल घेवडे नेते मोठ्या मोठ्यानं मराठ्यांवर टीका करत आहेत. ह्या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांवर पण टीका करत आहेत. मग त्यांना ते कुठं जात असताना एक दोन मराठ्यांनी त्यांचा रस्ता अडवला आणि त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या तर त्यांना दुःख वाटण्याचं काही कारण नाही. त्यासाठी मग त्यांनी एकतर मराठा आंदोलनाला वर आरोप करणं सोडावं, नसता त्यांनाही ते आरोप करतायत तर त्यांनीही आपल्यावर पण आरोप होतील, आपल्यालाही अडथळे येतील, हे धरून चालावं. उगाच त्याचा बबरा करत फिरू नये, एवढं मात्र खरं. पहिले 2 दिवस मराठा आंदोलकांना मुंबईत त्रास सहन करावा लागला. अगदी शौचालय बंद होती, पिण्यासाठी पाणी नव्हतं, खायला अन्न मिळत नव्हतं. मग ही अवस्था समाज माध्यमावरून पूर्ण महाराष्ट्राला कळाली. त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातून मग त्या आंदोलकांना जेवणासाठी भाकरी, ठेचा, बेसन, चपात्या, पुऱ्या, फरसाण, शेव, चिवडा, त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या, पोहे असं विविध खाद्यपदार्थाची अगदी असा ओघ मुंबईकडं पाठवायला सुरुवात झाली आहे की आता आंदोलकांनी आता भाकरी वगैरे असं हे पाठवू नका, फक्त कोरडं अन्न पाठवा असं त्यांना सोशल मीडियाहून सकल मराठा समाजालाही जाहीर करावं लागलं आहे, आंदोलक पण जाहीर करत आहे. त्यामुळं ज्यांच्या मनात हे आंदोलन यांचं खाण्यापिण्याचं त्यांना आडकाठी आणली की आंदोलन आपोआप आंदोलक विरळ होतील आणि आंदोलन मागं घेतलं जाईल की काय असं वाटत होतं. त्यांना ही जोर महाराष्ट्रातील सर्व गाव खेड्यातील जनतेनं अशी थोबाडीत चपराक लावली आहे की तुम्ही कितीही अडवा, आम्ही आमच्यासाठी लढणाऱ्या बांधवांना उपाशी मरू देणार नाहीत, त्यांचे हाल होऊ देणार नाहीत, हे त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून दाखवून दिलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर हे तसं एकजुटीनं मराठे कसे येऊ शकतात हे दर्शन सर्वांना घडलेलं आहे. तसं पाहिलं तर मराठे एवढं सहजासहजी एकत्र येत नाहीत असा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. मराठ्यांचा कुठं ऱ्हास होण्याचं जे कारण आहे ते आपापसात असलेलं त्यांचं वैर हेच आहे. मात्र जेव्हा पोटाला चिमटा बसतो, जेव्हा आपण आता जगूत की मरूत, आपण त्या पृथ्वीतलावर शिल्लक राहणार की नाही हे भावना ज्यावेळेस मनात या स्मृतात त्यावेळेस मग कुणीतरी एखादे कोणीतरी म्हणण्यापेक्षा गेल्या 3 वर्षापासून जे ठामपणे Manoj jarange patil उभे आहेत आणि सर्व मराठ्यांना साथ घालतायत आणि त्यांच्यासाठी लढतायत, त्यामुळं हा मराठ्याचा जनसागर एकत्र झाल्याचं आपल्याला चित्र दिसत आहे. ही एकी अशीच कायम राहावी हीच महाराष्ट्रातील सर्व मराठा <clears throat> बांधवांची, कुटुंबाची इच्छा असणार आहे. आपल्या <clears throat> होणाऱ्या मतविभाजनाचा, मतभिन्नतेचा फायदा इतर घेत आहेत. त्यामुळंच महाराष्ट्रातील जी मोजकी काही 70-80 घराणी राजकारणात सध्या आपला तोरा गाजवत आहेत त्यांना मोठं करण्यात पण तुमचंच हातभार आहे. पण आता ते मोठे झाले असले तरी त्यातले काही तुरळक वगळले तर इतर जण आपल्याकडं ढुंकूनही पाहत नाहीत. आपल्या मागणी काय आहे, आपल्या अडचणी काय आहेत याकडेही त्यांचं लक्ष नाही, हेही तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या ह्यानं <clears throat> तुम्ही हे कराल. या ह्याच्यावर <clears throat> Kailas घाडगे पाटील हे दुसऱ्यावेळी धाराशिव कळंब मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडच्या ह्याच्यावरून निवडून आलेले आहे. कैलास घाडगे पाटील हे माणसात माणसात मिसळून जाणारं माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. सतत ते <clears throat> लोकांच्या संपर्कात असतात, लोकांच्या अडीअडचणीला धावून पण जातात. आता ह्या आंदोलनाच्या काळात ते मुंबईतच आहेत आणि त्यांनी कालपासून, परवा संध्याकाळपासून आझाद मैदानाच्या नजीक अन्नक्षेत्रच चालवायला चालू केलं आहे आणि त्यातून जेवढ्या जणांना जेवण देता येईल, जेवढ्या जणांची भूक भागवता येईल याचा ते जातीनं तिथं थांबून हे करत आहेत. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना मराठा बांधव धन्यवाद देत आहेत आणि आमदार असावा तर असा असंही तिथं आझाद मैदानाच्या तिथं चर्चा सुरू आहे. बाकी <clears throat> काही मंडळी त्यांनी जे 30 वर्ष 30-35 वर्ष राज्याच्या राजकारणात आपला हे दाखवत जे काही त्यांनी त्यांचं वैभव निर्माण केलं आहे, त्या वैभवातलं आज कुठंतरी <clears throat> त्या आंदोलनासाठी आलेल्या बांधवांसाठी मदतीचा त्यांच्या संस्थाच्या ह्याच्यातून हे करत आहे. पण हा सारोळा आणि देवधानोरा असं संयुक्त दोन गाव असणारा आमचा आमदार <clears throat> ह्याच्या फक्त सहावं वर्ष आमदारकीचं त्यांचं चालू आहे आणि त्यांनी तरीही आपल्या बांधवांसाठी, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणाऱ्या ह्या मतदार बांधवांसाठी म्हणून तिथं ते आपल्याला मत देणारेच नाही तर इतरही मराठा बांधवांसाठी त्यांनी अन्नक्षेत्र तिथं सुरू केलं आहे. आपण आज इथंच थांबूया. <clears throat> आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल लाईक करा, ते सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.